नमस्कार मित्रांनो, Farm-life YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हे बघा, हे आवळ्याचं झाड आहे आणि याला हे कीड लागलेली आहे. तर मित्रांनो, ह्या किडीसाठी मी तुम्हाला एक सोपा उपाय सांगणार आहे. ही कीड जी असते ही झाडाचं खोड पोखरते, भिरूडसारखी ही कीड आहे आणि झाडाचं खोड पोखरते. हे बघू शकता मित्रांनो, पोखरून पोखरून हे कसं खोड खाल्लेलं आहे, याची वरची साल हे बघा तुम्ही, इथपर्यंत ही कीड गेलेली आहे मध्ये. याची सर्वप्रथम ही सा ही जी कीड आहे ही काढून टाकायची अशी. हे बघू शकता, हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे यांनी ह्या किडीने खोड खाल्लेलं आहे आपलं संपूर्ण. हे बघा, इथं वर पण लागलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम हे असं काढून घ्यायचं. त्यानंतर याला गुळ गुळाचा पाक बनवायचा, थोडा गुळाचा पाक बनवून याच्यावर लावल्यास <clears throat> जी कीड असते मुंग्या, याला मुंग्या लागतात आणि मुंग्या ह्या किडींना खाऊन टाकतात आणि त्यामुळे आपल्या झाडाचे पुढचे नुकसान टळते. तर मित्रांनो, हा उपाय जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.